गावातल्या शेवटच्या वाडीत असलेलं जगताप कुटुंबियांचं छोटंसं घर. दिवस ढळला की तिथं शांतता दाटलेली असायची. बाबासाहेब जगताप गावात प्रतिष्ठित नाव, शेतीभाती व्यवस्थित चाललेली, पण एका गोष्टीची कुजबूज होती. त्यांची बायको सीमा आणि बाबासाहेब यांचं पटायचं नाही. सीमा ही 32 वर्षाची सावळी पण देखणी बाई. घरातल्याच कटकटीत आयुष्य चाललं होतं, पण गावात कुणाला कल्पनाही नव्हती की तिच्या आयुष्यात कोणी तिसराही होता. विठ्या गुरव, गावातला 22 वर्षाचा तरुण, जो बाबासाहेबांच्या शेतात माळावर काम करायचा. संध्याकाळ झाली की विठ्या माळावर यायचा आणि सीमा हळूच त्याच्या मागून यायची. गवतात लपलेले त्यांचे गुप्त क्षण कुणालाही संशय येणार नाही असे होते. रात्र झाल्यावर बाबासाहेब घरी झोपले की सीमा हळूच कुंडी वाजवायची. विठ्या त्या गवतात लपून तिची वाट बघायचा. कधी बांधावर तर कधी भेळाच्या झाडामागे शरीराचा खेळ चालायचा. गावात हळूहळू चर्चा सुरू झाली. विठ्याच्या वागण्या बोलण्यात बदल जाणवायला लागले. काही म्हाताऱ्या बायका बोलायला लागल्या, विठ्या गुरुवाच्या नजरा फार काही सांगतात. 12 फेब्रुवारीची ती थंडगार रात्र. बाबासाहेब शेतावर जाऊन आले होते आणि सरळ झोपले होते, पण सीमेचे लक्ष दरवाजाकडे होतं. रात्री 2च्या सुमारास हळूच कुंडी वाजली. सीमा बाहेर आली आणि नेहमीप्रमाणे विठ्याबरोबर शेतात निघून गेली. पण यावेळी कोणीतरी बघत होतं. एका कोपऱ्यात बाबासाहेब टपून बसलेला होता. गवतातून सगळं तो पाहत होता. सीमा आणि विठ्या शेणाच्या घाणीत एकमेकांच्या अंगावर होते, ते पण अर्धनग्न अवस्थेत. सकाळी शेतात दोन मृतदेह सापडले. सीमाचं डोकं फुटलेलं होतं. विठ्याच्या पाठीवर कुऱ्हाडीचे खोल घाव होते. गावकऱ्यांनी हे खून मानले, पण बाबासाहेब कधीच पकडला गेला नाही. तो अजूनही गावात असतो. त्याच्या डोळ्यात कसला तरी अंधार दाटलेला असतो. गावातल्या म्हाताऱ्या आजही म्हणतात, बाबासाहेबांच्या शेतात आजही रात्री कुंडी वाजते, पण ती उघडायला कोणीच हिंमत करत नाही.